नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण चार ते दोन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे, लक्ष्मी रांगोळी आहे. नवरात्रीसाठी तुम्ही हा रांगोळी काढू शकता. आणि आता आपल्याला दोन टिपक्यांचा क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. प्रत्येक दोन दोन टिपक्यांचा आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. आपला एक बॉक्सचा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक रेषच्या आजूबाजूला एक रे दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला एक रेष ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला चार रेष ओढून घ्यायचा आहे आणि दोन्ही रेषला आपल्याला चार रेष ओढून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला चार चार रेष ओढायचा आहे. आणि आता आता क्रॉसमधला दोन रेष दिसतोय आपल्याला, त्यालासुद्धा आपल्याला चार रेष ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला तीन रेष आणि मधलं सेंटरमध्ये एक रेष. आणि आता आपल्याला चार रेष झालेला आहे. आणि आता हा त्या खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला चार रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता चारही बाजूला आपला चार चार रेष तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये दोन रेष दिसतोय, त्याला आपल्याला एक पानाचा आकार काढून घ्यायचा आहे. प्र दुसरा रेषसुद्धा आपल्याला असंच पानाचा आकार काढून घ्यायचा आहे आणि तिसरा रेषसुद्धा, आणि हा बाजूची सुद्धा तिसरा तिसरा रेष आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि चौथा रेषसुद्धा आपला जोडून घ्यायचा आहे. आता हे आपलं एक पानाचा आकार तयार झालेला आहे. आणि आता दुसरी बाजूसुद्धा आपल्याला असंच प्रकारे चारही रेष जोडून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचे रेष आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आणि आता हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. आणि आता हा खालच्या बाजूसुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचा आहे. ह्या बाजूच्या आणि त्या बाजूच्या दोन्ही बाजूचे आपल्याला जोडून आपल्याला एक पान तयार करायचं आहे. आणि आता हा सुद्धा तयार झालेला आहे. खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला रांगोळी नक्की आवडेल. तुम्ही नक्की उद्या काढेल. असं खूप सुंदर उठून दिसणारी रांगोळी आहे. चला आता हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. आत्ताच एवढं सुंदर दिसतोय, पूर्ण तयार झाल्यावर खूप सुंदर दिसतोय. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून घेत आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये सुद्धा आपला चौकोन बॉक्स दिसतोय आणि तिथं सुद्धा आपल्याला लाल रंग भरून घ्यायचा आहे. आणि ति ते सुद्धा लाल रंग भरून घेते मी. आता हा सुद्धा आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे. आणि लाल रंग भरल्यामुळे किती सुंदर दिसतोय. आणि त्यानंतर आपल्याला हा दोन्ही बाजूचे हाफ सर्कलनी जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला दुसरा पानाच्या के केलेला दुसरा रेष आणि हा बाजूचे दुसरा रेषला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या बाजूचे तिसरा रेष आणि ह्या बाजूचे तिसरा रेष, अशा प्रकारे आपल्याला चारही रेष जोडून घ्यायचा आहे. हाफ सर्कल आकारने आपल्याला चारही रेष जोडून घ्यायचा आहे. आता हे चारही रेष जोडून झालेला आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा असाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे.
प्रत्येक एक एक पानांचे आपल्याला जोडून घ्यायचं आहे चारी रेष. आता हा चौथासुद्धा आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला चारी बाजूला करून घ्यायचं आहे. मधलं सेंटरमधलं दोन्ही पानांचे जोडून घ्यायचे, त्यानंतर दुसरं, त्यानंतर तिसरं आणि चौथा. आता हा तयार झालेला आहे. आणि आता हे खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे. आता आपला हे तयार झालेला आहे चारी. आणि त्याच्यानंतर मी त्याच्या आतमध्ये आपल्याला चार बॉक्स दिसतोय, तिथं लाल रंग भरून घेत आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आता आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण हाफ सर्कल केलेलं होतं तिथं आपल्याला तीन गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये तीन असंच प्रकारे आपल्याला छोटंसं छोटा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये पांढरा रंग भरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग भरून घेतले तर सुद्धा चालतं. आणि त्याच्यानंतर मी बाहेर बॉर्डरला लाल रंग भरून घेत आहे. तुम्हाला जे रंग आवडतं ते रंग तुम्ही भरून घेऊ शकता. आता तिसरंसुद्धा असंच प्रकारे आपल्याला बॉर्डरच्या रेषच्या आतमध्ये बॉ बॉर्डरला लाल रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर मी टिपके ठेवलेला आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक, आणि त्याच्यानंतर मधल्या सेंटरमध्ये दोन टिपके ठेवलेला आहे. आणि आता हा तयार झालेला आहे. आता असंच प्रकारे आपल्याला तिन्ही बाजूनी करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय, त्याच्यामुळे आपला रांगोळी खूप सुंदर उठून येतं. तुम्ही आता बघू शकाल. आवडले तर नक्की कमेंट करून कळवा आणि रांगोळी आवडले तर नक्की लाईक करा. खूप सुंदर रांगोळी आहे आणि हा रांगोळी तुम्ही शुक्रवारच्या दिवशीसुद्धा काढून घेऊ शकता. लक्ष्मीची रांगोळी आहे. आणि आता टिपके ठेवून घ्यायचे. आता हा दुसरासुद्धा कंप्लीट झालेला आहे. आणि आता हा बाजूच्या पण सुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. तुम्ही पांढऱ्या रंगाच्या ऐवजी दुसरा रंगसुद्धा भरून घेऊ शकता त्याच्या आतमध्ये, कारण मी पांढरा रंग भरून घेतले. पांढरा रंग भरल्यामुळे आपलं कॉम्बिनेशन चांगलं दिसतोय, लाल आणि पांढरं. आणि त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरले तर सुद्धा चांगलं दिसतोय.
आणि आता टिपके ठेवून घ्यायचं आहे. आता हा कंप्लीट झालेला आहे. आता शेवटचे राहिलेला आहे, शेवटचे सुद्धा असंच प्रकारे करून घ्यायचे. चारी बाजूने आपल्याला हा फुलं काढल्यामुळे खूप सुंदर रांगोळी दिसतोय. तुम्हाला आवडली का नाही नक्की मला कमेंट करून कळवा कसं वाटली रांगोळी. आणि चॅनलवर नवीन आलं असले तर नक्की सबस्क्राईब करा. रोज रोज तुम्हाला नवीन रांगोळी बघायला मिळेल. अगदी झटपट होणारा रांगोळी आहे, पटकन होणारा रांगोळी आहे. तुम्ही दारासमोर काढले की अगदी खूप सुंदर उठून दिसतं. आता आपला हा तयार झालेला आहे. त्यानंतर मी चारी बाजूला लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे रंग भरून घेतलं होतं, तिथं मी पिवळ्या रंगाचे टिपके ठेवत आहे. त्याच्यानंतर आता पानाचा आकार काढलेला आहे, तिथं उभं रेष करून घेत आहे. पानाच्या आकाराने रंग भरून घेत आहे पिवळा रंग. त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरल्यामुळे किती सुंदर उठून येतं रांगोळी. तुम्ही आता मला कमेंट करून नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला रांगोळी. चला आता उद्या भेटूया परत असंच एक जबरदस्त रांगोळी घेऊन. आवडली तर नक्की कमेंट करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर अवश्य सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवीन रांगोळी बघायला मिळतील. चला आता thank you, bye bye.